नमस्कार मंडळी, आपण जिथं स्टे केला त्या ठिकाणाहून chivla beach म्हणून आहे, तो थोड्याच दुरीवरती वॉकिंग डिस्टन्सवर असल्यामुळे आपण तिकडे चाललो आहे. आणि गव्हर्मेंट स्टे त्या ठिकाणाहून chivla beach जवळ होतं, त्यामुळं आता तिकडे जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. दहा मिनिट दाखवतो चालत. मी सेल्फी स्टिक घेऊन आलो आहे, तरी पण माझ्या सेल्फी स्टिकचा फायदा काय नाही, कारण सेल्फी स्टिक दांडा लूज आहे, साला तो बेंड झाला आहे पूर्ण. तर आपण आता पुढे चाललोय सरळ चिवला बीचला. बघूयात chivla beach कसा आहे. तुम्हाला रिसॉर्ट वगैरे असं जंगल जंगल दिसतंय, रिसॉर्ट दिसेल इकडं असं. आणि चाललोय आपण, पण फेविक्विक भेटलं नाही.
One eternity later.
इकडं मच्छीवाले मच्छी पकडायला चालू आहे यांचं. आणि याच अशा बाजूने एक बाईक पण, ते रोड पण आहे. मस्त आहे. बीचवरती क्रिकेट, असा मोसम कधी बघायला भेटला नव्हता. आणि कॅच आउट आउट, भावाचा विकेट पडलेला आहे अशा तऱ्हेने.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि इकडे डॉगेश बाई बसलेत आपली वाट बघत. अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता पूर्ण सी बीच, समुद्राचा व्ह्यू आहे.
chivla beach हा निळसर आणि स्वच्छ समुद्र आहे. येथे स्कूबा ड्रायव्हिंग हे खूप फेमस आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान समुद्र आहे. आणि या ठिकाणी गर्दी खूपच कमी असते, त्यामुळं एन्जॉय करण्यासाठी एकमेव एकदम.
डॉगेश चांगली भांडण. डॉगेश बाई, ते डॉगेश मला घेऊन पळत.
नमस्कार मंडळी, आता वाजलेत पावणे सात. मग आपला इकडे थांबून पण काय उपयोग नाही. सनसेट पण गेला, सनसेट गेला, आता अंधार पडायची वेळ आली, त्यामुळे आपण आता निघूयात रेस्ट हाऊसला जाऊन रेस्ट करूयात, तिकडे जाऊन थांबूयात. आणि आता इकडचं सगळं पब्लिक पण गेलं. शक्यतो हा बीच एक नंबर आहे फिरण्यासाठी आणि एकदम क्लीन आहे, एकदम घाण कचरा थोडा पण कचरा नाही, एकदम मस्त बीच आहे हो. कधी पण आला तर इकडे एकदा विजिट करा, शंभर टक्के विजिट करा या बीचला, कारण एवढा साफसुथरा बीच मी कधी बघितला नव्हता. खूप छान आहे, कचरा थोडा पण नाही केला. त्या लोकांचं पण धन्यवाद ज्या लोकांनी कचरा करू दिला नाही आणि ज्या लोकांनी नक्की कचरा केला नाही त्यांचं पण आभार. तर आपण आता मेन रोडनी जाऊयात, कारण मला जरा फेविक्विक घ्यायचं होतं आणि बघू काय होतंय. चल.